तालुका डेवराई जिल्हा बीड येथे ईदच्या ये पूर्वसंध्येला काही मा आतंकवाद्यांनी की जिलेटीनचा सेट घेऊन त्याची सिगारेट घेऊन रील केली गेली त्याच्या अगोदर आणि मग मशिदीमध्ये स्फोट घडवून आणण्यात आला की त्यांचा उद्देश हा होता की या दृष्टीने मुस्लिम धर्मीयाचा पवित्र महिना रमजान संपत आला असताना की त्या सणाला रमजान ईदला गालबोट लागावा आणि देशामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये आता म्हणजे जातीयवादी दंगे भडकावेत या देशाची एकता व अखंडता खराब व्हावी या उद्देशाने तो स्फोट घडवून आणला गेलेला आहे हे अतिशय निंदनीय असून या घटनेचा आम्ही निषेध करतो नागपूरच्या दंगलीमध्ये ज्या पद्धतीने आरोपीवरती मोकोका लावण्यात आला दहशतवादी कायदा लावण्यात आला त्याच पद्धतीने या दोघांवरती सुद्धा मोकोका लावावा त्यांच्याविरुद्ध दहशतवादी कारवाई अंतर्गत कारवाई करावी कायद्याअंतर्गत ज्या ज्या गोष्टी शक्य त्या करण्यात याव्या जसे नागपूरच्या अशी घटना पुन्हा घडण्यात घडू नये यासाठी योग्य ते पायाबंद घालावा नागपूरच्या याच्यामध्ये आतंकवादी ठरवून त्यांची घरं पाडण्यात आली तशाच पद्धतीने या दोघांची घरं पाडण्यात यावी जर संविधानाप्रमाणे सर्व नागरिकाला समान हक्क असेल का कायद्याने सर्व कायदा सर्वांसाठी समान असेल तर या दोघांनाही त्याच्यातून वगळता येऊ नये केवळ हिंदू आहेत म्हणून त्यांना जे आहे की ते माती फिरू असतात आणि मुस्लिम मुस्लिम गुन्हे गुन्हेगार असतो तेव्हा तो आतंकवादी असतो हा मापदंड आश्चर्यकारक आहे म्हणून यांना सुद्धा दहशतवादी कारवायाअंतर्गतच सगळ्या सक, का, कारवाया करण्यात याव्या आणि आम्ही आज निवेदन देऊन या ठिकाणी मागणी केलेली आहे की यांना यांच्यावरती जलद गती मार्ग मा, कोर्टामार्फत मा, मा, त्याचा खटला चालवावा आणि यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी असं आम्ही या ठिकाणी नमूद केलेलं आहे